टेट परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टेट निकाल आज लागेल. निकाल जर आज लागला तर निकालानंतर नेमकं काय करायचं, तसेच टेट 3मध्ये किती जागा येऊ शकतात हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, टेट निकाल आज. बघा मित्रांनो, टेट परीक्षा दिल्यानंतर 20-25 दिवसपेक्षा जास्त उलटले. या अगोदर जी टेट झाली होती त्या टेटमध्ये साधारणतः 20 ते 22 दिवसामध्ये IBPS कंपनीने टेटचा निकाल लावला होता. परंतु आता सध्या या टेट 2025चा निकाल अद्याप लागत नाही. D.Ed विद्यार्थ्यांचा निकाल बाकी असल्यामुळे टेट निकालाला उशीर होत होता. परंतु जे विद्यार्थी D.Ed pass नाही, फक्त ॲपेअर म्हणून टेट दिले, अशा विद्यार्थ्यांचे निकाल राखीव ठेवून टेट निकाल कदाचित आज लागू शकतो. याआधी दिनांक 30 तारखेपासून 4 जुलैपर्यंत केव्हाही टेट निकाल लागण्याची शक्यता वर्तवली आहे. तेव्हा टेट निकाल कदाचित आज 100% लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे टेट निकालानंतर काय. बघा मित्रांनो, टेट निकाल लागल्यानंतर आपल्याला pavitra portalवर रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. त्यासाठी आपल्याला पूर्ण त्याच्यात नाव, संवर्ग, टेटचा अनुक्रमांक टाकून त्या ठिकाणी आपले गुण त्या ठिकाणी आपोआप येत असतात. त्यासाठी आपण सर्व मित्रांनी जे जे कागदपत्र असतील, सर्टिफिकेट असतील, ते सर्व तयार ठेवायचे. लवकरच pavitra portalवर रजिस्ट्रेशन सुरू होत असतं मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे, तुम्हाला प्रश्न पडला असेल आता टेट तर आपण दिली पण किती जागा येतील, कारण जेवढ्या जास्त जागा आल्या तेवढं आपलं मेरिट खाली येत असतं मित्रांनो. गेल्या टेटमध्ये साधारणतः 30,000 जागा भरल्या, परंतु टेट निकाल लागल्यानंतर लगेच त्या ठिकाणी शिक्षण मंत्री महोदयांनी 30,000 जागा भरण्याचं डिक्लेअर केलं होतं. आजची आपली टेट झाली, आता निकालसुद्धा लागेल, परंतु अद्यापर्यंत किती जागा भरल्या जातील हे या ठिकाणी स्पष्ट नाही. कारण संच मान्यता 2024 हे अत्यंत किचकट असून या ठिकाणी अनेक शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तरी मित्रांनो, जर कधी स्थानिक स्वराज्य जागा येत नसतील तर या ठिकाणी 100% भरपूर संस्थांमध्ये जागा रिक्त आहेत, त्या साधारणतः 8 ते 10 हजार येण्याची शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद मित्रांनो.